नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 2024 मध्ये इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 2024 मध्ये इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. मग इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची दिशा काय असणार? इथून पुढे 2024 मध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 2024 मध्ये इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. मग इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची दिशा काय राहणार? इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4400 ते 4700च्या दरम्यान आहे. देशामध्ये 1.75 लाख क्विंटल ते 2 लाख क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी सोयाबीनची आवक होत आहे. ही आवक फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये घटताना दिसणार आहे, ज्यामुळे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात 200ची तेजी येऊन बाजारभाव पातळी 4500 ते 4900च्या दरम्यान राहणार आहे. अनुकूल परिस्थितीमध्ये बाजारभाव 5000 गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं जरी स्पष्ट मत असलं तरी देखील मार्च आणि एप्रिल महिना मात्र सोयाबीनच्या बाजारभावासाठी निराशाजनक असणार आहे. कारण जागतिक बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिनाचं सोयाबीन सुरू होईल, देशांतर्गत बाजारामध्ये मोहरीची आवक सुरू होईल आणि देशामध्ये निवडणुका, या सर्व कारणांमुळे आपल्याला मार्च एप्रिलमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दबाव दिसेल. बाजारभाव पातळी 4400 ते 4700च्या दरम्यान दिसेल. पण मे महिन्यात पुन्हा एकदा सोयाबीनचा बाजारभाव सुधारून, वधारून, वाढून, सपोर्ट मिळून 5000 पार जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजे इथून पुढे आपल्याला मार्च एप्रिल महिना सोडला तर सोयाबीनच्या बाजारभावात एक चांगली तेजी या ठिकाणी दिसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर पैशाची नितांत गरज असणाऱ्या कास्तकार बांधवांनी 4800च्या भावावर फेब्रुवारी महिन्यात 50% सोयाबीनची विक्री करावी. शिल्लक असणारं सोयाबीन तुम्ही 5000च्या भावासाठी रोखून सुद्धा ठेवू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सोयाबीनच्या बाजारभावात नजीकच्या भविष्यात प्रचंड तेजी येईल याची शक्यता नसल्या कारणास्तव प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.